जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, तुमचं स्वागत आहे आमच्या Sunilofficial पंचावन्न अठ्ठ्याऐंशी या यूट्यूब चॅनलवर. तर अ, मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून farmer I D card संदर्भात एक नवीन अपडेट आलेलं आहे, तर त्या संदर्भात अ, थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच पेजवर नवीन असल्यास अ, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, farmer I D card हे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आता काढलेले आहेत आणि अजून पण ती सर्व चालू आहे. ज्या शेतकऱ्यांचं farmer I D card करायचं बाकी असेल त्यांनी पण लवकरात लवकर यावर आपली नोंदणी करून घ्यावी. मित्रांनो, फार्मर I D हे शेतकऱ्याचं एक विशिष्ट ओळखपत्र म्हणून ओळखलं जा जात आहे, ज्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांसंदर्भात ज्या विविध विकास योजना आहेत तर त्यांची सर्व माहिती त्या फार्मर I डीच्या माध्यमातून अं, मिळणार आहे आणि सर्व जो डाटा आहे तर तो फार्मर I डीमध्ये एकत्रित असणार आहे. तर मित्रांनो, यापूर्वी बऱ्याचशा जणांनी आता नोंदणी केलेली, परंतु काही शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम झालेला आहे की त्यांच्या नावामध्ये जे जे केअर ऑफमधलं नाव आहे तर यामध्ये काहीतरी चुका झाल्या आहेत किंवा मोबाईल नंबरमध्ये पण काही थोड्याफार चुका झाल्या आहेत. तसेच अ, शेतीचे जर चार गट असतील तर एखादा गट किंवा दोन गट अ, त्यामध्ये ॲड करायचे बाकी राहिलेले आहेत. परंतु यापूर्वी फार्मर I D card जसं सुरू झालं आहे तर तसं त्याच्यामध्ये मध्यंतरी अ, दुरुस्त्या होत नव्हत्या. समजा एखादा गट राहिला तर तो गट परत ॲड करता येत नव्हता. परंतु आता शासनाने ना अं, नव्याने आता एक सुविधा त्यामध्ये एडिटिंगची सुविधा चालू करून दिली, ज्यामध्ये आपण आपलं नाव म्हणजे केअर ऑफमधलं जर नावमध्ये काही दुरुस्ती असेल तर ती दुरुस्ती करू शकता किंवा मग मोबाईल नंबर वगैरे जर आपल्याला चेंज करायचा असेल तर मोबाईल नंबर पण चेंज करू शकता. तसेच नवीन गट ॲड करायचे असतील तर नवीन गट पण आपण त्यामध्ये ॲड करू शकता. तर मित्रांनो, आपलं जर काही यामध्ये जर दुरुस्ती असेल तर आपण आपल्या जवळच्या आपल्या सरकार सेवा केंद्रात जाऊन अ, किंवा सेतू कार्यालयात जाऊन यामध्ये दुरुस्ती करून घेऊ शकता आणि जो आपला अं, चुकीचा डाटा आहे तर तो बरोबर करून अ, शासनाला योग्य तो डाटा पोच करू शकता. तर हा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
कधी आलं की यांच्या कानाने.